बडे बाई शुभ सकाळ. स्वागत आहे एलवीला. शुभ सकाळ ताई. चहा घेऊन आवरलं का तुमचं काम? आवाज येतोय का? झाला का चहा नाश्ता? हो झाला. तुमचा झाला का? जेवण झालं? आवाज येतोय का? <laughs> नाश्ता केला ना? हो कडक येतोय. जेवण झालं का दादा तुमचं? सुरू आहे हो का? कसली भाजी? <laughs> दररोजचा सारखा फुल झाला वाटतं नाश्ता.
जेवण करत आहे. हो का? ओके ओके, चालेल चालेल. चालू द्या निवांत. निवांत होऊ द्या. काय मेनू आहे आज? दोडक्यानी भाजी रशीवाली. मस्त छान दोडका. वातावरण कसं आहे आणि तिकडे? रात्री एलवी घेतलेली, काका आठवण काढत होता तुमची. महाराज कुठे गेले म्हणे. म्हटलं भजन असेल किंवा झोपले असतील असं. काकाला बोलली बोलव. हो, रस्सावाली वा, छान मस्त. ऊन आहे कडक हो ना. आज ऊन आहे. नंतर पावसाचं वातावरण होतं दुपारनंतर. काका आठवण काढत होता म्हटलं रात्री एलवी घेतलेली मी घंटाभर. आम्ही बोलली काकाला झोपले असतील म्हटलं, नाहीतर मग भजन असेल असं. हो का? हो. <laughs> तुम्ही पण घ्या ना, एलवी घ्या ना तुम्ही दादा.
जेवण करून घ्या दादा. कमेंट नका करू, जेवण करून घ्या. <laughs> जी दिसली ती आपलीच. ही गाडी कुणाची? पाहुण्यांची. नाही नाही, जेवण करून घ्या दादा, जेवण करून घ्या. तिकडे एक दिसती बघा, जी आहे ती पाहुण्यांची, आपलीच. <laughs> सारखी तिथंच असते. तिला करमत नाही आमच्याशिवाय, म्हणून सारखी इथंच असते ती गाडी. फोर व्हीलर आपली, मग आपल्या जवळच राहणार ना. दोन दोन आहे बघा रेड कलरची. आपली आहे म्हणून आपल्या जवळच राहते. करमत नाही तिला, जात नाही ती गाडी कुठे. एका जागेवर थांबते, घेऊन गेलं तर जाते ती, परत वापस येते. <laughs> नाही नाही, चालवायची नाही, फक्त तिच्याकडे बघायचं आणि शांत राहायचं. लुकडी सुकडी होऊन जाईल चालवली तर तिला. <laughs> त्या गाडीला चालवलं ना ती लुकडी होऊन जाईल.
<laughs> पाठवू का तुमच्याकडे? भू भू करतोय कुत्रा. <laughs> राम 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 राम. <laughs> एकच आहे तो राखणदार आहे इथला. शेरू शेरू शेरू. <laughs> पळालं की काय? पळालं पळालं. दोन घासापुरतं काम केलं त्यांनी, गेला पळून. थोडं भुंकलं आणि पळालं.
गेला का तो माणूस तो? ते वरती आलं. तो विकणारा काय विकायला आलं?